निसर्गानं सगळं दिलंय, मायबाप पाया पडतो तुमच्या. निसर्गानं सगळं दिलेलं आहे, तुझं आहे तुझं पाशी, हे लक्षात घ्या. तुमच्याजवळ सगळं दिलंय. पूर्वीचे लोक एवढे होते हुशार पूर्वज आपले की सगळं स्वयंपाकघरात सगळं आणून दिलंय. बघा, गॅसेचा त्रास होऊ नये म्हणून वेलदोडा आणलेला आहे. दिवसभरात ज्यांना गॅसेचा त्रास होतो ना त्यांनी दिवसभरात थोडा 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 वेलदोडा एक संपवायचा खाऊन. त्यात आत काळे दाणे असतात माहिती आहे ना, ते एक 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 खाऊन संपवायचं. ज्या दिवशी खायला सुरू कराल त्या दिवसापासून तुमचं बंद होऊन जाईल, गॅसेचा त्रास निघून जाईल. पोट प्रत्येकाला प्लेन पाहिजे असतंय, पण व्यायाम करायला नको. ठीक आहे, थोडं चालायला जावा. आणि दालचिनी असते माहिती आहे ना, दालचिनी, तर दालचिनी थोडी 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 खाऊन संपवायची दिवसभरात एवढी. एक दिवस आड करा. ज्यांचं जास्त पोट आहे त्यांनी रोज केलं तर चालेल, पण कमी आहे त्यांनी एक दिवस आड करा. बघा महिन्या दीड महिन्यात तुमचं पोट तुम्हाला हळूहळू कमी दिसायला लागेल, कमी व्हायला लागेल. माता भगिनींना विनंती करतो, तुम्हाला वाटतं वात राहिला वात्या राहिला, बऱ्याच महिला म्हणतात बघा सीझरमध्ये असं झालं तसं झालं, पोट मोठं झालं कमी होत नाही. होऊ शकतंय. मोहरीचं तेल गरम करायचं, मसाज करायचा, गरम करून मसाज करायचा, थोडा वेळ ठेवायचं, थोड्या वेळानं शेक द्यायचा. तव्याला कापड लावून किंवा गरम पिशवी कशानंतर शेक द्या आणि बांधून ठेवायचं. 2 महिन्यामध्ये पोट गायब करून बघा आणि परत वाढणार नाही. हे काय औषध नाही, काही नाही, घरगुती उपाय आहे. बाहेरच्या बाहेर करून तुमचं पोट चरबी पूर्ण कमी होऊन जाते, तिथला वात जो असेल तर निघून जातो. मोहरीच्या तेलाने वात निघून जातो आणि ऑटोमॅटिक वात निघून गेला, तुमचा वात्या जो म्हणता ना तुम्ही, निघून गेल्यानंतर कंबर एकदम तुम्हाला छान दिसायला लागेल, पोट प्लेन व्हायला लागेल. करून तरी बघा किती खर्च येणार आहे सांगा या गोष्टीला. फक्त सातत्य पाहिजे, सांगितलेलं करत राहा, हसत खेळत राहा. साध्या साध्या गोष्टी असतात. चला केसांसाठी बोलतो. बरेच लोक केसांच्या समस्या खूप घेऊन येतात माझ्याकडं. 25 वर्षाचं पूर्वी आलं, मला वाटतं परवा एक आलं होतं माझ्याकडं, पूर्ण टक्कल पडले, गुळगुळीत एकदम तळपायासारखं झालंय, चाक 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 चाक. आणि मला म्हणाला, साहेब अहो काय करू, कोण लग्न करायला तयार नाही, मुलगी मिळेना, टक्कल बघितलं की कोणी तयार नाही, आणि मला ते नॅचरलच पाहिजेत म्हणाला. म्हणलं आईला काय म्हणतोस, मम्मी का आई? मम्मी. मग म्हणलं बरोबर आहे. तर विनंती करतो तुम्हाला, कसं असतंय, साध्या साध्या गोष्टीतून आपण केस गळती थांबवू शकतो. आपल्यावर अशी परिस्थिती यायच्या अगोदर तुम्हाला सांगतो, आवळ्याचं पाणी करायचं. आवळा माहिती आहे ना, मोर आवळा किसायचा, त्याचं पाणी करायचं, गरम करायचं, उकळायचं ते, आणि ते त्यानं केस धुवायचे. 15 दिवसातून एकदा धुतलात ना बास, ज्या दिवशी कराल त्या दिवसापासून केस गळती बंद. करून बघा, लांब सडक सिल्की केस व्हायला लागतील. ज्या दिवशी तुम्ही त्या आवळ्याच्या पाण्यानं केस धुवाल ना, कोमट पाण्यानं धुवायचे बरं का, जास्त कडक पाण्यानं नाही, कोमट पाण्यानं ते केस धुवायचे, एकदम झुबेदार असे मस्त मोठे केस दिसायला लागतात. वेणीसुद्धा घालत असाल, आता घालायचा बॉबकटमुळे अवघड झाले, पण जरी असेल घालत असाल तर वेणीसुद्धा भरगच्च मोठी दिसून जाईल. करून बघा ह्या गोष्टी, साध्या साध्या गोष्टी असतात. आता आपल्याला जर बघितलं, पुरुष मंडळींची बऱ्याच लोकांची इथनं अशी स्किन काळी होते बघा सारखं, किंवा चेहऱ्यावरती काळे डाग यायला लागतात, केळीची साल घ्यायची, त्याच्यावर लिंबू पिळायचा, खायचा सोडा टाकायचा आणि थोडीशी तुरटी टाकायची. लिंबू, सोडा आणि तुरटी केळीच्या सालीवरती थोडं थोडं टाकायचं आणि ते मिक्सरला लावून थोडं पाणी शिंपडून त्याचं पेस्ट तयार करायची, चेहऱ्याला लावायचं, 10 मिनटं थांबायचं, 10 मिनिटांत धुवून टाकायचं. एकाच ॲप्लिकेशनमध्ये एकदा एका त्या लेपमध्येच कमीत कमी 50% तुमचं निघून जाईल. करून बघा. हे आठवड्यातून एकदा करायचं, 4 वेळा, 5 वेळा, 6 वेळा केला तर पूर्ण चेहरा. तुम्हाला लोक विचारतील काय करताय, आपणही करायला हरकत नाही. हे काय पुरुषांसाठीच आहे असं नाही, जे इलाज सांगतोय ते सगळ्यांच्यासाठी आहे. सगळ्यात महत्त्वाचं, पुरुष मंडळींना सगळ्यांना माझ्या मित्रांना विनंती करतो, कुठल्याही प्रकारे डिप्रेशनमध्ये जायचं नाही. बऱ्याच पुरुषांना डिप्रेशनमध्ये जायची सवय असते. एक तर बाहेरच्या कामाचं खूप असतं, संसाराचं असतं, मुलाबाळांचं असतं पाठीमागं, त्यामुळं काय लक्ष राहत नाही. आणि यातून काय होतं, माणूस डिप्रेशनमध्ये जातो आणि डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर कॉन्फिडन्स लूज राहिलेला असतो. आणि लूज कॉन्फिडन्समध्ये यांना काय वाटतं की आपण संसारिक सुख घेऊ शकत नाही. म्हणजे ज्या गोष्टीची आपल्याला गरज असते ती गोष्ट आपल्याला संसारातली सुखं घेता येत नाहीत, असं बऱ्याच पुरुषांना वाटते. आणि आता आयुष्यात काय राम राहिला नाही वाटते, आता काय खरं नाही. मग यातून काय होतं, संसाराकडं वेगळ्या अँगलला बघायला चालू होतात. बरीच मंडळी आपल्याच बायकोकडं संशयाच्या नजरेनं बघायला लागतात, मी कुठं कमी पडतो का, कमी पडतोय, असे बरेच प्रश्न मनात येतात. पाया पडतो असलं काय डोक्यात घेऊ नका, कारण काय, जिनं आयुष्य तुमच्यासोबत काढलंय तिला असं काय करू नका. पाया पडून सांगतो, सगळ्यात साधा सोपा इलाज तुम्हाला सांगतो. उभा अशोक असतोय माहिती आहे, अशोकाचं झाड माहिती आहे, त्याचं एक पान रोज चावून खायचं किंवा त्याचा काढा करून प्यायचं. रोज सकाळी एक चमचा पांढरे तीळ खायचे, पांढरे तीळ हे जर तुम्ही चावून, आता भाजून खाऊ का तळून खाऊ मला विचारू नका, नाही तर माणसाला ते एक शंका लय असते. मला नंतर विचारतात भाजून खाऊ का तळून खाऊ का कच्चे खाऊ का, जसं पचतील तसं खावा, खरं चमचाभर खावा. एक चमचा रोज सकाळी नाश्ता केला, घरातून बाहेर पडताना तीळ तोंडात टाकायची, चावत चावत बाहेर पडायचं, बस. तुम्हाला बघा 15 दिवसातच हळूहळू रिझल्ट जाणवा लागेल. महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास वाढवा, आत्मशक्ती वाढवा, कुठल्याही प्रकारचा आजार काही करत नाही. आणि मग बघा, माता भगिनींना विनंती करतो, बऱ्याच महिलांना कॅन्सरची शंका मनात खूप येते. कुठेही गाठ असेल तर त्यांना वाटते की मला कॅन्सर आहे की काय कुणास ठाऊक. चरबीची गाठ असली तरी कॅन्सरची गाठ आहे की काय तपासायला जाता. पाया पडतो, मनात काय घेऊ नका, तुम्ही काय व्यसन करत नाही. हे पुरुष मंडळींच्यात कसं असतात, कुणाला दारू पिऊन, कुणाला गुटखा खाऊन, मावा खाऊन, बिडी ओढून, सिगारेट ओढून, काय काय करून होत असेल. तुम्ही काय करता यातलं?
काही करत नाही, तरीसुद्धा महिलांच्या मध्ये कॅन्सरचं प्रमाण जास्त काय, कारण मनातल्या शंका जास्त असतात बघा तुमच्या. हे महिलांना घशाचा कॅन्सर आहे, स्तनाचा कॅन्सर आहे, गर्भाशयात गाठी झाल्या त्याचा कॅन्सर आहे. बऱ्याच महिलांना, मुलींना, हल्ली महिलांना म्हणण्यापेक्षा मुलींना PCODचा त्रास सुरू झालेला आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा पुढं पुढं जाऊन त्यांना सुद्धा कॅन्सर व्हायला लागलेला आहे. मला खूप वाईट वाटतं, 15 वर्षाच्या, 18 वर्षाच्या, 20 वर्षाच्या मुली कॅन्सरग्रस्त आहेत आज. काय करायचं आता त्यांचं लग्नाचं वय यायला आणि त्यांना कॅन्सर व्हायला कोण जबाबदार आहे या गोष्टींना सांगा की. खूप वाईट परिस्थिती आहे. परवा माझ्या कोल्हापूरमध्ये एका केंद्रामध्ये माझ्या एक जण आला होता, लग्न झालं आणि दुसऱ्या दिवशी जराशी चक्कर आली त्याला आणि चेक करायला गेला आणि सांगितलं किडन्या फेल गेल्यात लग्नाच्या दुसऱ्या दिवशी. काय काय त्या बायकोला वाटलं असेल सांगा, त्या नवरीला काय वाटलं असेल सांगा बरं. दुश्मनाच्या बाबतीत सुद्धा अशी गोष्ट घडू नये असं मला वाटतंय. म्हणून हे बघा, आता तुम्ही माझं ऐका अगर नाही ऐका, पण परमेश्वर अशी वेळ कुणावर आणू नये हेच मी सांगेन. माझं नाही ऐकलं तरी सुद्धा तुमच्या वेळ ही यायला नको, कारण हे खूप गांभीर्यानं लक्ष ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं आहे ती शरीराची संपत्ती. आपण फक्त म्हणतो आज आरोग्य धनसंपदा, पण धनसंपदा मिळवायच्या नादात आज आपण आरोग्य आपलं हरवून बसलोय, घालवून बसलोय. आज कोण सांगा बरं 5-5 भाकरी खाणारा कोण आहे सांगा बरं इथं? एका टायमाला 5 भाकरी खाणारा कोण आहे का इथं? मी खातो, पटत नसेल चला जेवायला आता. मी खातो आजही कमीत कमी जेवायला बसलो 7-8 चपाती खातो, 4 खाताना 5 विचारलं 4, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी सुद्धा. खाणं पाहिजे हो, अंगात ताकद पाहिजे. हे आम्ही काय करतोय, डाएट करणारी मरावी का म्हणलं माहितीये का? हे डाएट करणारे लोक आहेत ना, काय खायचं नाही, सकाळी जेवतोय ते जेव्हा संध्याकाळी जेवतोय, दिवसभर काही खात नाही. अहो दिवसभर तुमच्या पोटात गॅस तयार व्हायला लागतो, संध्याकाळी जेवायला बसलं की लगेच ढुंगणं वाकडी करून चालूच, असं वाटतं तिकडे बोळा लावावं आणि मग ह्याला जेवायला घालावं. जेवता जेवता वाकडं होतात माणसं. आणि झोपायला जर असलं का नाही, झोपताना तर असलं डेंजर, सगळ्या खोलीतलं वातावरण गरम करून टाकतात. एक तर घोरणं दोन्हीकडून, घोरायचं झालं तर असं वाटतं शेजारी झोपलेल्याला खातो म्हणते का काय, अंगावर येते का काय असं वाटतं. तर डाएट करा तुम्ही, नाही असं नाही, पण डाएटचा अर्थ आज आपल्याला माहिती नाही. उपाशी राहणं म्हणजे डाएट करणं नाही, शरीराची जी गरज आहे त्या गरजेनुसार अन्न घेणं म्हणजे डाएट, लक्षात घ्या. मला बरीच लोक म्हणतात अहो एवढं खाता तुम्ही मग तुम्हाला काय होत नाही का? माझ्या शरीराची गरज आहे, भूकच लागते तेवढी.
बरोबर आहे की नाही? जेवढी भूक लागते ना त्याच्यापेक्षा एक घास दोन घास कमी खाणे, ह्याच्या पलीकडचं डाएट नाही करणे, हे खायचं नाही ते खायचं नाही असंच राहायचं तर नाही, ह्याला डाएट म्हणू शकत नाही. लक्षात घ्या. आमच्या इथं कोल्हापूर म्हणजे नाडी परीक्षण करतात, कोल्हापूरला असू दे पुण्यात असू दे नाडी परीक्षण करतात. आज पूर्वी वैद्य कसे होते, पूर्वीच्या काळी कोण असायचं? वैद्यच असायचे ना. नाडी हातात पकडली की ते रोग कुठला आहे, त्याची लक्षणं काय आहेत सगळं सांगायचे, ते त्यानुसार त्याला झाडपाल्याचं औषध द्यायचे. तेच जुनी उपचारांची पद्धत नव्या विचारात तोडकर संजीवनीनं तुमच्यासमोर आणलेली आहे. फक्त विनंती करतो, ह्याला जास्त खर्च नाही. नाडी परीक्षण माझ्या इथं केलं जातंय, तेही कुठल्याही प्रकारचे चार्जेस नाहीत, फ्री ऑफ कॉस्ट. आणि मला एवढं पण माहिती आहे की हातात धरून तुम्हाला पटणार नाही, माझ्या इथं नाडी परीक्षणचं मशीन आहे, ज्या मशीनवरती तुमचे रिपोर्ट्स येतात आणि ते सुद्धा फ्रीमध्ये. कुठेही जावा 5000 रुपये फी आहे त्याला, मी त्याची फी लावत नाही माझ्या तोडकर संजीवनीमध्ये नाही. कारण एकच आहे, आम्हाला सगळ्यांना बरं करायचं आहे, आजार समूळ नष्ट व्हायला पाहिजे. आणि हे फक्त भारत देशामध्ये चालतं बरं का. आणि म्हणून भारत देशानं आयुर्वेद जो जन्माला आला भारत देशामध्येच, आयुर्वेद हा आपल्या भारत देशाचा आहे. पण तुम्ही आम्ही त्याला मानत नाही हो, आयुर्वेदाला मानत नाही. आपल्याला झटक्यात बरं व्हायला पाहिजे. झटक्यात बरं होणारी सुद्धा आयुर्वेदात आहेत, वनस्पती आहेत भरपूर. साप चावल्यानंतर पूर्वी मंदिरात न्यायचे, बसवायचे आणि त्याला झाडपाला खायला घालायचे, लोक बरी व्हायचीत का नाहीत? आज हाड कुठं तर समजा हात फ्रॅक्चर झाला, कुठं तर निसटला, काय करतात? ऑपरेशन करतात. हात निसटला ऑपरेशन करतात की नाही? प्लेट बसवली, ती चमचा बसवला, ताट बसवलं, काय काय भांडी बसवतात कोणास ठाऊक, गुडघ्याला वाट्या बसवतात, इकडं प्लेटा बसवतात, बॉल खराब झालाय म्हणतात. एवढं दरिद्र शरीर आहे का हो आपलं? म्हणजे आपल्या शरीराचे आपण हो का खरंच असाच आवाज येतोय का? हॅलो हॅलो, खरंच त्रास असेल करा, माझा नकार नाही, पण त्रास नसताना सुद्धा लोक ऑपरेशन करून घेतात. गुडघे जरा दुखायला लागले, घरगुती उपाय करायचं, साधा साधा इलाज आहे तुम्हाला सांगतो. बटाटा उकडायचा, गरम करायचा आणि लेप लावायचा, गुडघे दुखायचे थांबतात. आलं उकडायचं, आलं उकडायचं, त्याची पेस्ट करायची, त्याचा लेप लावायचा गुडघ्यांवर, कंबर दुखत असली कमरेवर, बघा 10 मिनिटांमध्ये थांबतंय. इन्स्टंट पाहिजे ना तुम्हाला, डोकं दुखायला लागलं ना, चिमटभर मीठ जिभेवरती ठेवायचं, अर्धा मिनिट डोळे मिटून शांत बसायचं आणि अर्ध्या मिनिटानं अर्धा ग्लास पाणी प्यायचं. पाण्याचा ग्लास खाली ठेवायच्या अगोदर डोकं थांबतंय. ह्याच्यापेक्षा फास्ट काय पाहिजे तुम्हाला? लूज मोशन सुरू झाले, जुलाब सुरू झालेले आहेत, मेथीचे दाणे घ्यायचे चमचाभर, जिभेवरती ठेवायचे आणि कोमट पाण्याबरोबर गिळायचे. ज्या मिनिटाला घेणार त्या मिनिटाला बंद, पॅक.
परत होणार नाही. ह्याच्यापेक्षा फास्ट काय पाहिजे तुम्हाला साहेब? आयुर्वेद आपल्या भारत देशाचा आहे. अहो जगातल्या लोकांनी मान्य केलं, हाच नमस्कार योग्य आहे. नाहीतर कोरोनामध्ये माहिती आहे ना, हातात हात घातल्यावर काय कार्यक्रम होत होता, बरोबर आहे का नाही? तर हे लक्षात घ्या, जग मान्य करतंय आयुर्वेदाला आणि तुम्ही आम्ही मागं पडलोय. आज निसर्गोपचार आयुर्वेद हा भारत देशाचा आहे आणि तुम्ही आम्ही तो जाणला मांडला तरच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, ह्याला साईड इफेक्ट काही नाही आहे, कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही. आणि व्याधी समूळ नष्ट म्हणजे कुठलाही आजार मुळातून काढून टाकायचं फक्त आणि फक्त आयुर्वेदात आहे. असं आयुर्वेद तुम्हाला चॅलेंज देऊन कामं करू शकतो. आपल्याला वाटणार आता काय करायचं, पोटात गाठ झाली त्याला काय करू, ते सुद्धा होऊ नये म्हणून प्रयत्न करा. पिंपळाच्या पानाचा काढा प्यायचा किमान किमान महिन्यातून 2 वेळा तरी. मासिक धर्म ज्यावेळेस होतो ना, मासिक धर्म झाल्यानंतर दोन दिवस, फक्त 2 दिवस सलग तुम्ही जर समजा पिंपळाच्या पानाचा काढा करून पिलात किंवा रस करून पिलात तर गाठी गिटी असलं काय भानगड नाही, गर्भाशय छान राहतं शेवटपर्यंत. तुम्हाला हार्मोन्स इनबॅलन्स होत असताना, मासिक पाळी जात असताना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. पण तो मासिक धर्मानंतर 5 दिवसानंतर 6व्या आणि 7व्या दिवशी फक्त प्यायचं, बाकी काही करावं लागत नाही. अहो खूप साऱ्या गोष्टी असतात. कंबरदुखीचा त्रास आहे, मासिक धर्मामध्ये कंबर दुखते किंवा एरवी कंबर दुखते, तर महिलांना सांगतो पाया पडून, रोज रात्री जेवण झालं की जेवण थोडं कमीच घ्यायचं आणि जेवण झालं की 15-20 मिनिटांनी खसखस खायची, चमचाभर चावून खायची आणि मग त्याच्यावर थोडंसं कोमट पाणी प्यायचं आणि झोपून टाकायचं. बघा अजिबात तुम्हाला कंबरदुखीचा त्रास होणार नाही. काय लागतं याला खर्च सांगा बरं. आणि याचा साईड इफेक्ट नाही आहे. माता भगिनीनो पाया पडून सांगतो, ह्याला साईड इफेक्ट नाही आहे. जीव तोडून बोलायला लागलोय, तुम्ही समजून घ्या फक्त. ह्याच्यात खसखस काय माझी नाही आहे, मला काय फायदा आहे सांगा बरं. ह्यातनं तुम्ही खसखस खाल्यावर बरं झालं तर मला काय मिळणार आहे? हॅलो हॅलो, पण जे मिळणार आहे ते पैशात मोजू शकत नाही मी. यातनं पैसे मिळत नाहीत. पैसे मिळवायला माझे उद्योग भरपूर आहेत, हां, त्यातून पैसे मिळतात. परमेश्वर ताकद देतोय, मी फक्त पैसे बघत नाही, लक्षात घ्या. पैसे जर फक्त बघितले असते तर मी कुठेतरी बंगल्यात राहिलो असतो आणि आजारानं बीपी शुगरनं मीही त्रस्त असतो. पैसे जरी असले तर फिरायची ताकद फक्त परमेश्वर देतोय. एवढं महाराष्ट्रभर फिरतो, महाराष्ट्राच्या बाहेर जातो, कधी सर्दी नाही, खोकला नाही, कंबरदुखी नाही, गुडघेदुखी नाही, मुळव्याध नाही, काहीच नाही हो. स्वतः गाडी चालवतो, डे नाईट, डे नाईट. म्हणून तुम्हाला सांगतो, जर सगळंच पैशात मोजत असाल तर काही खरं नाही. जे मोजायचं ते थोडं आपल्याला पुण्याई पण मोजली पाहिजे आणि त्यातून जे मिळतंय ना ते तुम्हाला सगळ्यात मुक्ती मिळवून देतंय बघा. बस, एखादं पाप चुकून जरी हातातून घडलं असेल तरी देव तिकडे दुर्लक्ष करतोय, हे लक्षात घ्या. म्हणून जे काय करायचं, शरीराला गरज आहे ते चांगल्या विचारांची. चांगले विचार तुम्ही जोपासा, बघा तुमचं शरीर निरोगी राहते. खूप साऱ्या गोष्टी असतात. चला मी आता डोळ्यांसाठी बोलतो. डोळे हा शरीराचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. तुम्ही म्हणणार हृदय नाही का? हृदय आहे, हृदय आहे, पण जर आपल्याला सगळं जर इथून तिथं जायचं आहे, ह्या सृष्टीतलं सगळं बघायचं आहे, तर आपल्याला काय नातवाचं तोंड बघायचं आहे. काय बघायला, कशानं? हृदयानं बघणार का? डोळे पाहिजेत का नको? नातू काळा आहे का गोरा आहे बघायला नको का? हात लावल्यावर काय कळणार आहे? नाक कळेल नकटाय का लांबडा आहे ते, बाकी काय समजणार आहे? कुणा कुणाला नातवाचं तोंड बघायचं आहे? सगळ्यांनाच. तुम्ही मरणार नाहीत मला माहिती आहे. हे महिलांचं कसं असतंय माहिती आहे का? मरता मरत नाहीत बघा एक एक जण तरी. तर म्हातारे असतात ना, काय नाही नुसतं म्हणायचं, लेकाचं लगीन बघितलं की डोळं मिटायला मोकळी, सुनेचं तोंड बघितलं की डोळे मिटायला. आजपर्यंत किती सासू मेल्या सुनेचं तोंड बघून? हा, सून घरात आली म्हणून हा नातवाचं तोंड बघितल्याशिवाय मरतोय काय? नातवाचं तोंड बघितलं की मरायला मोकळी म्हणते. नातवाची तोंड बघून त्याच्या पाचव्या दिवशी किती जणांनी आपला कार्यक्रम करून घेतला सांगा बरं? हाय का? नातवाला आजीचं सुख नको का म्हणते. आजीचं सुख कुठंपर्यंत? ते जोपर्यंत ऐकतंय तिथंपर्यंत. नातू ऐकायचा बंद झाला, दहावीला गेले होते आईबापाचं ऐकत नाही, तुमचं काय आजीचं काय ऐकतंय ते मग? बरोबर आहे का नाही? त्यावेळेस म्हातारीनं कार्यक्रम करून घ्यावा का नाही? मरत नाही. काय म्हणती? नंबर लागायला लागला की नातवाला बोलते आणि म्हणते तुझ्या पोटाला मीच येणार आहे, म्हणजे तू आमचा पाठलाग सोडूच नकोस, तू जाऊ नकोस, मरू नकोस, तू जेवढ्या लवकर जाईल तेवढं बरं आहे इथनं. नुसतं म्हणायचं आहे, खरं जायची वेळ आली की कोण जायला मागत नाही. हे बघा, सगळ्यांना एक गोष्ट सांगतो, वेळेच्या अगोदर तुम्हाला कुणी इथनं नेऊ शकत नाही आणि वेळ आल्यावर माझा बाप सुद्धा तुम्हाला वाचवू शकत नाही. बरोबर आहे का नाही? मग ते रोज मरणाच्या भीतीनं का मरता बरं? आजपासून जगायला शिकायचं, हसत खेळत आनंदात जगायला शिका. साध्या साध्या गोष्टी सांगतो तेवढ्या फक्त करा. गुडघेदुखीचा त्रास होऊ नये वाटत असेल तर रोज सकाळी फक्त हे 10 वेळा हा पाय आणि 10 वेळा हा पाय असा झटकायचा, बस. काय लागतंय सांगा बरं? काय लागतंय? 10 वेळा करायचं. आजच करून बघा, आता उठल्यानंतर करा. गुडघेदुखीचा त्रास आयुष्यातून निघून जातोय, कधी गुडघे दुखणार नाहीत. खर्च आहे का याला? पण वाट्या घालायला एका संसाराचा खर्च एका वाटीला जातोय. मिळवायचे एवढे पैसे आणि खर्च करायचे एका वाटीसाठी, एका प्लेटसाठी. काय नाही, शरीर दणदणीत ठेवायचं, व्यायाम करायचा, खायचं पियाचं, मजबूत दणदणीत राहायचं. जे डाएट करतात ना ते वजन कमी होत नाही, शरीर कमजोर होतंय त्यांचं, शरीर कमजोर होतंय. आज प्रत्येकाकडे सैनिकी पेशी आहेत, आहेत का नाहीत? पांढऱ्या पेशींना आपण काय म्हणतो? सैनिकी पेशी. शाळेत शिकलोय का नाही आपण? त्या सैनिकांना खुराकच नाही मिळाला तर कमजोर होणार. आणि ते कमजोर झाल्यावर कुठलाही जंतू सहज त्याच्यावर अटॅक करणार. बरोबर आहे का चुकीचं आहे? म्हणून आजपासून खायचं पण मर्यादित खायचं, नाही तर सांगितलं डाएट त्यांचं जेवण पुरायचं नाही, निम्मी माणसं उपाशीच घालवशीला. <laughs> खावा तुम्ही सगळं खायचं, पण योग्य आहार घ्या. थोडक्यात सकस अन्न सध्या मिळत नाही. हे शेवटची भाग्यवान पिढी आम्ही आहे ज्यांनी केमिकल फ्री, कुठल्याही प्रकारचं केमिकल न वापरता धान्य शेतातलं खाल्लेली शेवटची भाग्यवान पिढी आम्ही आहे, हे लक्षात घ्या. आत्ताचं केमिकल शिवाय नाही. आता जन्माला आले की तिची शुगर चेक करतात, त्याला कावीळ चेक करतात. 2 दिवसाच्या आणि 3 दिवसाच्या मुलाची कावीळ चेक करतात. आत काय दारू पीत बसते होय ते? कावीळ व्हायला काय झालं असेल त्याला? आईच्या गर्भाशयासारखं दुसरं सुरक्षित जागा दुसरी कुठली नाही. बरोबर आहे का नाही? फक्त शंका बाधते. आता आईच अशी वागते ना, औषधांचा बडीमार, ते का दारू पीत नाही, पण औषधांचा बडीमार हेच तुमच्या मुलाचं नुकसान आहे, लक्षात घ्या. आज प्रेग्नन्सी राहण्यासाठी औषधं खातात, प्रेग्नन्सी राहिल्यावर औषधं खातात. औषधं खाऊ नका. परमेश्वरानं काही वनस्पती दिल्यात त्या खायच्या, जुन्या ग्रंथातनी लिहिलेलं आहे ते खायचं. तुम्हाला पण सांगतो.